बारीक पुळण माती, पुळण माती लावून पाच मिनिटं ठेवली.
हं. नाही नाही, सकेरे घेऊन घासू गोय स्क्रब.
आमच्या दुकाना काय तुमचा, मग तुम्हीचा तुम्ही माती तोंड बोडू आणि जावा घराकडे.
<laughs> ओके.
बारीक पुळण झाली की त्या धुवून घेतो.
हा हा.
नंतर सकेरे सकेरे असतात ना, त्यांना चांगले घासतो स्क्रब म्हणून, परत धुवून घेतो.
हम्म.
मग ती किशी असते ना नारळाची किशी, आणि चांगला असा नाक बीक घासून लाल होईपर्यंत घासतो. म्हणजे कशी नवीन स्किन येतात, ग्लो येतात स्किन लाल झाली का.
जुने बाबू काका म्हण आणि काकी म्हण. इकडे माझे अहो काम करतायत. अहो काय करताय इथे?
आनंद झाला. आता ढेपळा फोडतो, बघतोय अजून खंय रवली काय जमनी.
आणि मग काय करतालास?
मिरचीचा आव्हान आणला, रोपा ती लावची होती. आनंद झाला. बघूया ढेपळा बिपळा मुळा पाळा.
घाम.
हा, पहिल्यापासून काय नाही, सुकी जमीन खणली, ढेपळा फोडून घेतली. आता तरी पण काहीतरी बारीक बारीक ढेपळा रवलेली आहेत आणि मुळा ती आता आम्ही अशी काढतो. आता ते रुजवानला येतात.
बाबू काकाला मदत कर, जा जा जा. हे बघ छोटा कामगार, जा. किती घामाघूम झालाय. इकडे बघ
खोरा खाया खोरा.
बाबू, जा काकाला खोरं दे, जा जा. हा घेऊन या खोरं, जा.
नको नको, बस तिथे.
खणून वगैरे झालंय, सकाळपासून खणतायत.
सकाळ वासना नाही.
एकदम घामाघूम झालं हा. हा सगळा घाम आहे. काय काय केलं? एवढा घाम का आला?
काय ना बाय, धावा नेले पाच किलोमीटर.
उगाच हे खणल्यान खूप हे होता सुकलेला.
खणली, ढेपळा फोडली, ढेपळा बारीक केली, भुगो गेलो त्याचो, आतला रान काढला, अजून मुळा होत.
आणि जाई जाई तू काय काय केलंस?
त्यांना मग ते कप पडले दिवसभर, ते कप पडले फक्त.
जाई ए जाई ए काकाने भिजवलं.
पाऊस पडला, पाऊस पडला.
नको, चल आपण काम करूया. ये.
बरं झालं, चिखल होता तो.
उंबाली उंबाळ गोई ती.
सर मारे झाले, सर मारताना चिखल होऊन झालं.
हम्म, बस बस झाला.
बंद करू.
चरी मारा आणि ही रखा घाला.
भस्म उठी
आज आज मी फक्त तुम्हाला गाईड करणार. अरे था,
रुद्र माळा.
असं नाही मारायचं, चरात घाल.
चर मारू दे.
आज मी फक्त तुम्हाला
मधमाशी अडकली आतमध्ये.
हम्म समजा
असे ह्या करूचे आहेत ना डोंगर.
काय. अरे चल चर खर चर माहित नाही तुका. हा माती अजून भिजा गाऊ येते बघलं.
हम्म भजी
आज मी फक्त तुम्हाला सांगणार असं करा तसं करा. आज मी काहीही करणार नाहीये.
सगळं येतात, सगळं करू येतात.
हा जाऊ मी कर जाऊ. हा
आम्हाला तुमचे बहुमूल्य मार्गदर्शनाची आवश्यकता आहे.
ऐक ऐक, एवढ्या लांब नको, जवळ कर.
तर माती काढल्या की होते ना.
काय
हळूहळू जाऊ नको. इथे
अजून एक कर. नको लय तेवढी तेवढी आव्हान खाया.
आता ह्या
ह्या मिरचीचा आव्हान असा ते आधीच मिरचे लागले आहेत, फुला पण इली आहेत. धर बस झाला. कसो घाम टिपाकता बघा.
<laughs> एवढं क्लोज घेऊ नको घेऊ रो बाजू.
खालती आव्हानाच्या खालती मुळांका कीड मुंगी काय लागू नये म्हणून आम्ही अशी रका मारून घेतो
स्पेशल रखा
बंबातली म्हणून.
ऑर्डर प्रमाणे उपलब्ध होऊन
बाबा बाबांनी करून दिले, बाबांचा एकदा तरी उल्लेख कर.
बाबा तुमका घेते या व्हिडिओत.
मला नको, चांगला दिसता.
बाबांनी ही रका काढून ठेवल्यानी होती.
पूर्वतयारी सगळे बाबानेच केले.
सगळी पूर्वतयारी बाबाच करून ठेवतात, फक्त बाकीचा काय आज आता आम्ही आणि व्हिडिओत आम्ही दिसतो फक्त.
तो व्हिडिओ पुरता होता.
<laughs> उगाच उगाच. हे बघ, किती कोणी सांगितलं ना की वृषाली व्हिडिओ पुरता करता, पण माझ्या स्किलवरून आणि माझ्या काम करण्याच्या पद्धतीवरून आणि मी जेवढ्या स्पीडने काम करते ना त्याच्यावर ना माझ्या लोकांका माझ्या सबस्क्रायबरांका कळता. एकदा मी लावणी काढतानाच व्हिडिओ केलेला आहे बघ, असं फाश फाश.
तो पण व्हिडिओ करतो होता ना.
तर चल आमची शेती असा माहित आहे ना तुका. कितीतरी लोकांनी बाजू घेतल्यानी होती माझी, आणि त्या एका कमेंटला बाजू घेऊन भांडत होती की तिच्या स्पीडवरून आणि तिच्या स्किलवरून कळता की त्या खराच शेतकरी असा.
ए बापा
जाई काय करते तू? हळद काढते.
रसा ठेवतोय थोडी.
मी अंघोळ मी अंघोळ केलंय म्हणून येत नाही, कळला?
नाही, काय राहतील ते ह्या कर, ते बाकीचे ना ते त्या मिरच्यात बाजूक लावून टाकते दोन. हे कसे लावतं तशीच?
खरा तर
नाही नाही, अंदाज घेतोय.
हां हां
खरा तर ना दोन दोन हे लावची असतात, पण आता असू दे.
नाही,
लाव तू अजूनही ही घन कर, ही ही दोन घन कर.
आता मधली कशी लावताला म्हणजे हात पोचता काय तुझं?
जाई लावायला मदत कर काकाला.
लावताना ना त्यांचे हे बघ पाराय आणून ठेवलं आहे बारकी छोटी, आणि या खताचे ना दोन
सागरने असे वाटे घालून ठेवल्यानं मॅनेजमेंट. ए ए एवढा नको, एवढा नको, छो कमी कमी घाल.
नाही तर विरघळता, उशिरा विरघळता आता.
कमी कर.
नाही तरी पण तेंका हे तग धरूच्या आधीच. हा दोन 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 चार चार दाणे घाल. मुळात टाकू नको, मरतली. कसला खत या?
सेंद्रिय.
कसला गोळी खत म्हणतात, गोळी खत
ह्या काय नाही, हे असतं अमोनिया.
उशिरा विरघळ.
<laughs> अरे नाही नाही नको,
हम्म
आता गेली ना मुळाखाली तिची.
मुळाखाली गेली की बस. ओ
मी दाबत नाही हा जास्त,
नाही नाही मुळा दाब
हम्म
बटव गई ती.
दाबत नाही म्हणजे एवढा असं चेपत नाही.
ओ
ए काय
काय
ती बा हम्मा गेली. हम्मा चपाती चपाती घालू सांग.
ओय
हम्मा ये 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 गौरी चपाती वगैरे काय टाकलेलं आहे तुझे.
मिरची धरली रे का आधीच, लावच्या आधीच.
ये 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 हम्मा ये हम्मा ये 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 ये
एवढा सिरियस होऊन लावत चक्क तू.
मग काय
अ
हम्मा ये ये
<clears throat> video केलं बाबा ते येऊ गय मिरचे.
<laughs>
ये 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 हम्मा ये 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 ये
ये ये ये
हे ते का देतं
ये. अरे तू नको.
ते पुढे टाक तिकडे.
अरे हा बघ बघ, तू खाल्लं ना?
<laughs> कशी खाते, कशी कशी हे बघ, कशी खाते.
जाई कोण आले आपल्याकडे? हम्मा
हम्म, तू खडे काय काय करतो?
<laughs> धडपडतोय.
ए बा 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 बा, कुठे जाते?
झालं का लावून?
चलला आपला.
पोटा पाण्यापुरता. हा
हम्म.
इकडे.
एक रोप रावला खंय जागा खंय मध्ये बघ.
हे बघ. ई ही ती मगासपासून माका चावता. हे तुका माहित हा, मिरची लावूच्या आधीचा पहिला पीक, नंतरची पोत्याने गावतली ना.
हम्म. ते भाई, ते मिरची क- घालशील तोंडात मग.
तिखट. मिरची तर लावून झाली हा. आता मी त्याका पाणी घालतो, जसं थोडंसं जास्त पाणी सोडून ठेवतलो, मग ती कशी मुळा सोसून घेतील आणि सेट होतील. सागर लेवल करतात, म्हणजे काहीतरी पाणी साठून राहू नये आणि आव्हान आमचा कुसू नये.
करून देऊ का तुका फेशियल?
काय दे
नॅचरल मोड फेशियल.
<laughs> दे कर.
ह्याच्यात तीन लेअर येतात.
हा
पहिली राखा मारून घेतो आम्ही, रखेन तोंड घासतो.
<laughs> अरे नाही, रखा नंतर लावू काय? काय म्हणून सांग, काय म्हणून ना कंडिशनर.
हा, कंडिशनर.
अरे तोंडाक द्यायला वर हे फेस पॅक, फेस पॅक.
आमच्या आमची पद्धत वेगळी आहे. आम्ही पहिले राखा लावतो सुकी, झाडून घेतो,
हा हा हा
मग लावतो होय ते माती, बारीक पुळण माती.
हा.
पुळण माती लावून पाच मिनिटं ठेवली.
नाही नाही, सकेरे घेऊन घासू गोय स्क्रब.
आमच्या दुकान काय तुमचा, मग तुम्हीचा तुम्ही माती तोंड बोडू आणि जावा घराकडे.
<laughs> ओके.
बारीक पुळण झाली की त्या धुवून घेतो.
हा हा
नंतर सकेरे सकेरे असतात ना, त्यांना चांगले घासतो स्क्रब म्हणून, परत धुवून घेतो.
हम्म.
मग ती किशी असते ना नारळाची किशी, आणि चांगला असा नाक बीक घासून लाल होईपर्यंत घासतो. म्हणजे कशी नवीन स्किन येतात, ग्लो येतात स्किनला, लाल झाली का.
<laughs> जुनी स्किन लावून.
हा,
<laughs> ओके. आणि
आणि मग काय नाही, मग सगळ्यात शेवटी वाईस पाणी मारून घेतो.
चिकल लावून फेस पॅक नाही,
आता नाही तेव्हा आता गोल्ड पॅक मध्ये, आता गोल्डन पॅक.
<laughs> चॉकलेटी पॅक मध्ये म्हण.
आता पाणी थंयच जाता खाली पुढे सोड.
जाऊन दे जरा, मुरान दे. दुपारचं मुरना नाही सकाळचा.
बोल
ऐका तरी, तुम्ही एवढं काम करून ना तुमची स्किन खूपच डल झाली असं मला दिसतंय.
बोला.
इकडे करा,
काय डल बिल काय नाही.
खूपच डल झाली आहे.
माझ्यात मुंबईत चार दिवस एसीत बसलाय काय परत ग्लो होता
तर मी काय म्हणते, मीच तुम्हाला फेशियल वगैरे असं करून देते.
नाही, आम्हाला गरजच नाही.
नाही नाही, देऊया, गरज नाही आहे हो.
फ्री दिला असते, फुकट प्रमोशन पण नको आमका.
<laughs> अहो तुमका फुकटच देव होत बस.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस तीस तीस रोपा लागलेली होत. होय ती दोन एकरात दोन एकरात
तीस किलो तीस तीस किलो कन्फर्म ना?
अधिकच एक्सपोर्ट क्वालिटीचा माल होता माल होतो.
<laughs> मुंबईत देते पाठवून इथून.
शेवटी मिरच्या मॉलमध्ये जाऊन घ्यायचे.
<laughs>
हळकुंडा बघा सुकलेली.
ती परत त्याच्यात ठेवू ती हळ हळदच आणा ती आधी.
होय हळकुंडाच. सागर
सावकाश उतरून ये. हम्म.
इकडे ना, सागर ऐक ना, इकडे ये, काय सांगते.
काय करतेस तिला?
खरा शेतकरी इकडे बघ, बघ ना. ये ये ये,
कसा जाता त्या बघ, तिकडून पलीकडे जाता.
आली आली, ये ये. कुठे जायचं, कुठे जायचं? हा बाबू काका म्हण आणि काकी म्हण. इकडे ये, तिकडे नको जाऊ, तिकडे भू आहे बाई. काऊ बसलाय तिकडे खिडकीत, काऊ बसलाय, घेऊन जाईल माझ्या बाबूला. ये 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 बाबू, चिकू काढूया आपण. चिकू तू काढणार काय? चिकू चिकू कोण खाणार काय? मामा चिकू काढ जा तू. हे बघ चिकू काढ, हात वर कर आणि काढ. हा हा काढले चिकू, काढले तू चिकू काढले तू. मला दे, मला दे चिकू दे. अरे वा, thank you. काय काढलं बाळा? काय जाई, काय काढते तू? जा, काकाला नेऊन दे चिकू म्हणून सांग, काकाला सांग चिकू. हा हा हळू हळू हाक मार काकाला, काका म्हण.
काय काय आहे
चिकू चिकू काढले जा. दे दे काकाला दे, पुढे जाऊन दे.
चिकवाची पानं.
हम्म. घे रे बाबा चिकू घे. हा खा म्हणून सांग, सांग काकाला खा. <laughs> बाबू काका कसं खातो? मामा मामा धुतले तू? हम्म, चल काकाने पण हातपाय धुतले. चल रे घरी, नाश्ता करायचा आहे ना?
चला. नाश्ता करायचा? नाश्ता केलास?
हो, चपाती भाजी बनवलेली आहे, चला.
चला चला चला.